जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 4 जानेवारी 2026 रोजी टोमॅटोला बाजारभाव सरासरी 700 ते 750 रुपयाचा बाजारभाव मिळतोय. साधारण आवक 8 ते 10 हजार क्रेटची झालेली आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे पैसे चांगले होत आहेत, त्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतोय. नारायणगावचे हे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित होऊ लागल्यामुळे या ठिकाणी आवक अधिक प्रमाणात होते आणि शेतकऱ्यांचे सध्या पैसे होत आहेत, त्यामुळे बळीराजा देखील समाधान व्यक्त करतोय. आपल्यासोबत एक छोटा शेतकरी आहे. भाऊ, कुठून आलास? टाकळी आजी. कुठली व्हरायटी घेऊन आला? बिरांग. कितवा तोडा आहे? शाळेत जातो की नाही?
मोठे बोल ना, जोरात बोल, जोरात.
तुमच्याकडे बिबटे आहे की नाही? आहे का? घरी मम्मी काय करते? शेती. तुम्ही किती जण भाऊ? तीन भाऊ. तू मोठा का लहान? मोठा आहे.
दोन भाऊ आणि एक बहीण.
दोन भाऊ आणि एक बहीण. का आज पहिल्यांदाच आला का? पहिल्यांदा आला का यापूर्वी पण आलता? कसं काय वाटतं मार्केट? बरी आहे का? चल, सावकाश जा, अभ्यास कर, मोठा हो. मोठं झाल्यावर काय व्हायचं? मोठं झाल्यावर काय व्हायचं? पोलीस व्हायचं, राजकारणी व्हायचं, अधिकारी व्हायचं? पोलीस व्हायचं. बरं बरं, चल, तुला शुभेच्छा.